मित्रांनो, आता की नाही आम्ही दोन दिवस फिरायला जाणार आहे. तर आम्ही छोटीशी मी मिनी बस बुक केलेली आहे. तर आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते कुठे जाणार आहे बोल?
अक्कलकोट, अ, पंढरपूर, अक्कलकोट आणि मग पुन्हा प तुळजापूर, येडामाईला.
तुळजा तुळ हां हां असं आम्ही चार ठिकाणी जाणार आहोत. तर आम्ही कुठे कुठे जाणार आहे तसं आम्ही तुम्हाला सांगू.
हा, आम्ही जिथे जिथे जाऊ तिथे तिथे तुम्हाला ब्लॉकवर टाकत जाऊ.
हां बोला.
आई वडिलांच्या नावानं वीस रुपये दान. काय नाव आई? हिराबाई पतिराजाच्या नावानं, आई बाप सासू सासऱ्यांच्या नावानं दान. माऊली पुंडलिकाने आई बापाची सेवा केली म्हणून या ठिकाणी आई बापाचा उद्धार होतो माऊली.
समोर बघा इस्कॉनचं देऊळ आहे, इस्कॉन आहे. आणि ही बघा ही चंद्रभागा, हे चंद्रभागा नदी आहे आणि समोर इस्कॉन आहे बघा.
आपल्या लहान मुलांवर लक्ष ठेवा.
चला चला,
विनीत विलास चव्हाण आई वडिलांच्या नावानं दान. विनीत विलास चव्हाण आई वडिलांच्या नावानं पन्नास रुपये दान. कार्तिक स्नानानिमित्त दान. आई वडिलांच्या नाव प्रकाश राव यांच्या नावानं अन्नदानाचा करा. चला आईच्या नावानं दान करा माऊली, वडिलांच्या नावानं दान करा माऊली, आपल्या मुलाबाळाच्या पाठीमागचे. चला माऊली, वडिलांच्या नावानं दान करा. कार्तिक स्नानामध्ये आला, पर्व काळामध्ये आला.
एक मिनिट एक मिनिट.
दादा आईच्या नावानं.
हा दिसते.
दर्शनासाठी एवढी गर्दी आहे की खूपच गर्दी आहे, म्हणून आम्ही काय केलं, मुखदर्शन फक्त केलं.
आहे. आलं आलं, तोंड दिसलं होतं.
बोललेली.
शंभरला दोन.
दर्शन कसं झालं?
खूप छान, खूप छान.
छान. तुझं व्यवस्थित बघायला भेटलं ना दर्शन?
हो हो.
आणि तुझं म्हणजे अजून काय म्हणणं आहे बोल. म्हणजे अजून कुठे कुठे जायचंय आता आपल्याला?
आता आम्हाला अक्कलकोटला जायचंय.
आता हे ह्याच्यानंतर अक्कलकोटला जायचंय है ना?
हो, अक्कलकोटला जायचंय.
हां, मग तिथनं पुढे कुठे कुठे आम्ही सगळं जाऊ तसं आम्ही दाखवू.
तिथून पुढं तुळजापूरला.
तुला कसं दर्शन घडलं? अरे थांब बाबा.
छान छान.
तुला कसं दर्शन घडलं?
एकदम बेस्ट.
छान एकदम, लय भारी.
छान, लय भारी.
लय भारी.
हां, आम्ही लोकांनी ना घ- घरातून ना जेवण आणलेलं, चपाती भाजी पुलाव बिलाव, मग आम्ही इकडे सगळं जेवलो.
भरपूर जेवलो, आता झोपणार.
तुम्हाला कसं दर्शन व्यवस्थित भेटलं का?
छान छान दर्शन झालं. हा, गाडीत झोपायचं आता.
जेवण घरून? <laughs> तुला कसं दर्शन झालं?
छान.
दर्शन छान झालं.
दर्शन छान झालं.